नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, pm kisan योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या अपडेटमध्ये जे काही pm kisanसाठी जे काही नोंदणी केलेली आहे व याआधी नोंदणी केलेली आहे यांच्या काही नवीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये ज्या काही नवीन याद्या जाहीर झालेल्या आहेत, ज्यांच्या या नवीन यादीमध्ये नाव असणारे अशाच व्यक्तींना जो काही दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार आहे. जो ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी असेल किंवा pm kisan योजनेसाठी पात्र असेल अशा व्यक्तींची नावे तुम्ही यादीमध्ये कशा प्रकारे पाहू शकता, चला तर पाहूयात. जास्त वेळ न घालवता चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेल बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. चला तर पाहू कोण कोणाचं यादीमध्ये नाव आहे आणि कोणाचं नाव यादीमध्ये नाहीये ते आपण संपूर्ण अपडेटमध्ये पाहू. सर्वप्रथम काय करायचे, तुम्हाला ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवर यायचंय. ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला रिपोर्ट म्हणून ऑप्शन दिसतो. रिपोर्ट म्हणून ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाल त्याच्याच खाली तुम्हाला P M Kisan drill down reports यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे जिल्हा सिलेक्ट करायचे. तर माझा इथे ठाणे जिल्हा आहे, तर ठाणे जिल्हा मी सिलेक्ट करतो. ठाणे जिल्ह्यामध्ये तुमचं कोणतं गाव आहे, कोणतं तालुका आहे, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका, तुम्हाला तुमचा तालुका असेल तो सिलेक्ट करायचा आहे. तर आपण एक्झाम्पल म्हणून कोणताही तालुका सिलेक्ट करू. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, त्याच्यानंतर तुमचं विलेज, विलेज म्हणजे तुमची ग्रामपंचायत असेल, तुमचा एरिया असेल, गाव असेल, तो गाव तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर तो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण जी काही यादी असेल ती यादी तुम्हाला इथे आलेली दिसेल. तर तुम्ही इथे आयटम पर पेज तर इथे तीस ही करू शकता, तुम्हाला जास्त पाहायचे असतील तर. त्याच्यानंतर इथे एक दोन तीन असे पेज आहेत, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. पण इथे तुम्ही लास्टला तुम्ही पाहू शकता एलिजिबिलिटी स्टेटस, तर ज्यांच्या पुढे ट्रू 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 असं लिहिलेलं आहे अशा व्यक्तींना जो काही pm kisanचा हप्ता आहे, नमो शेतकरीचा हप्ता आहे, दोन हजारचा जो काही हप्ता असणार आहे तो हप्ता ज्यांच्या पुढे ट्रू लिहिलेला आहे, अशा प्रकारे ट्रू ट्रू लिहिलेला आहे अशाच व्यक्तींना जो काही दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार नाही, केला जाणार आहे. आणि ज्यांच्या पुढे अशा प्रकारे फॉल्स असेल तर त्या व्यक्तींना जो काही दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार नाही. तर त्या व्यक्तींनी काय करायचे, जवळचं सायबर कॅफे असेल, सी एस सी सेंटर असेल, तिथे जाऊन त्यांना जो काही farmer register P M Kisan P M किसानची farmer registry असते ती फार्मर रजिस्टरी कंप्लीट करायचे आणि योजनेसाठी पात्र व्हायचे. परंतु तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जे काही यादी असणार ती यादी कुठे पाहायला मिळणार आहे, यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तुमच्या जवळचं सायबर कॅफे असेल, सी एस सी सेंटर असेल, तिथे जायचे तुम्हाला आणि त्याच्याकडे तुम्हाला फक्त विचारायचे की ॲग्रीस्टॅकचा जे काही फार्मर रजिस्टर आहे, फार्मर I D card आहे, त्याचं रजिस्ट्रेशन, त्यामध्ये आम्हाला पी एम किसानची रजिस्टर आमचं जे काही पैसे पडणार आहेत तर त्यामध्ये जे काही नोंदणी झालेली आहे का ती पाहायची. तर ते तुम्हाला यादी तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवतील आणि त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्हाला चेक करून सांगतील. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे जे काही सी एस सी सेंटर आहे ते सी एस सी सेंटरला जाऊन भेट द्यायचे आणि तिथून तुम्हाला जे काही नाव तुमचं आहे की नाही याची चौकशी करून घ्यायची. तर अशा प्रकारे mandali महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे जो काही pm kisan योजनेबद्दल, जो हप्ता कोणाला पडणार आहे कोणाला नाही पडणार, यादीमध्ये कोणाचं नाव आहे कोणाचं नाही, कशा प्रकारे तुम्ही तपास तपासू शकता, याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. तर अशाच प्रकारचे आपण जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील, जिल्हा परिषदच्या योजना असतील, pm kisan yojana असेल किंवा इतर योजना असतील, यांचं महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.